राकेश पवार यांच्या शेतामध्ये केळी लागवड चालू आहे. पळशी, तालुका माण, जिल्हा सातारा येथे आम्ही केळीचा प्रयोग करत आहोत. तर पाहू शकता, डबल लॅटरल केलेले आहे आणि टिश्यू कल्चर जैनची रोपं आहेत. तर हे केळीचं स्टँडर्ड अंतर आहे सात बाय पाच. सात बाय पाचवर ही रोपाची लागण चालू आहे. दहा लोक केळी लावण्यासाठी आलेली आहेत. तर अजिबात सूर्यदर्शन होऊन द्यायचं नाही मुळीला आणि मी काल याला पाणीच दिलं नाही रोपांना. तर ही रोपाची लागण करत असताना मी हे ड्रिंचिंग करूनच करत आहोत. अशा प्रकारे खड्डा आणि त्या खड्ड्यामध्ये हे लिक्विड आहे. तर हे लिक्विडमध्ये humic, fulvic, amino,
रोप का?
नीम ऑइल, साफ पावडर, बॅक्टेरिया अशा प्रकारचं डेबॉन्स ॲग्रोचं हे सगळी प्रोडक्ट आम्ही वापरून ही केळी लागवड चालू आहे. कशा प्रकारे लावायची बघा, एअर टाईट झाली पाहिजे. हे द्रावण आहे, हा खड्डा गच्च भरून घ्यायचा आहे बस. त्यानंतर हे रोप त्यामध्ये सूर्यदर्शन न होता एका मिनटाच्या आत लावायचं आहे. लावल्यानंतर असं हे टाईट करावं, ते जाम करा. असं केलं तर काय होतं, पलीकडून दाबा, पलीकडून जाम दाबा की ताकद आहे का नाही. असं केल्यानंतर रोपं लगेच मुळी चालू होती एअर टाईट झाल्यामुळं. कारण ही माती जी असते, मातीवर चार्ज असतो फंगस बॅक्टेरियाचा, आणि हे आपण बुरशीनाशक वगैरे वाचल्यानंतर तो चार्ज निघून जातो आणि आपल्या आळवणी पण एक वाचत आहे. आळवणी करायची गरज नाही, एक आळवणी झाली ऑलरेडी याला. ठीक आहे. तर केळी लागवड अशा प्रकारे चिखल करून करावी, म्हणजे याच्यामध्ये हीट जनरेट होते. हीट जनरेट झाल्यानंतर लगेच मुळी चालू होते. तरी तालुक्यातील सर्व लोकांनी केळीची लागवड करावी ही विनंती आहे. ऊसाला पर्याय असं तीन पट पैसे देणारे हे पीक आहे ऊसापेक्षा, आणि ते पण दहा ते अकरा महिन्यामध्ये. ह्याचं एक्सपोर्ट वगैरे आमची कंपनी ह्याचं <clears throat> export पण केळी जाग्यावरून घेतो आहे वीस ते तीस रुपये पर के जी रेटनं. तरी माझी विनंती आहे, काळाशिवार हे पळशीचं काश्मीर, या काश्मीरमध्ये एकच सगळं वरदान, पण एकच आमचं दुर्दैव आहे की पाणी खारा आहे. तरी हे खारा पाण्याचं गोडा पाणी करण्याची टेक्नॉलॉजी आमच्या कंपनीकडं आहे, ती पण अतिशय कमी पैशामध्ये. पावसाचं जे चौदाशे टी डी एसचं पाणी पावसाच्या पाण्यासारखं होतं, ही टेक्नॉलॉजी आमच्याकडं आहे. म्हणून केळी लावायचं कोण डेअरिंग करत नाही खाऱ्या पाण्यावर. तर ही आम्ही खाऱ्या पाण्यावर केळी लागवड करत आहोत. तरी सर्व शेतकऱ्यांनी तालुक्यातील, जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील केळी लागवड करावी ही विनंती. आणि याला लॅटरल, डबल लॅटरल लागते.
डबल लॅटरल गरजेचे आहे, बेड गरजेचा आहे. सात <clears throat> सात फुटाचा बेड, टॉप तीन फुटाचा. तरी आमच्या मार्गदर्शनाखाली केळीची लागवड करू शकता ही विनंती. धन्यवाद. ही पाईप मापाची आहे, पाच फुटाच्या बरोबर पाच फुटावर लागण चालू आहे. आडवं उभं कसं जरी पाहिलं तर एका रेषेत येणार म्हणजे येणार. धन्यवाद.